पण विसरायचं नाही नंतर. आताच आपल्याला निव- निवडणुकीवरती चिन्हावरती बटन दाबायचे ते कशावरती? घड्याळ. पण विसरायचं नाही.
महाड नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी भाजप युतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मंत्री भरतशेठ गोगावले यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. राष्ट्रवादीच्या सोशल मीडियावरील पेजवर मंत्री भरतशेठ गोगावले यांचा घड्याळ चिन्हासमोर बटन दाबण्यास सांगणारा व्हिडिओ होतोय व्हायरल. महाड नगर परिषदेची निवडणूक यावेळी चुरशीची होताना पाहावयास मिळत आहे. निवडणुकीच्या रिंगणात शिंदेच्या शिवसेनेला महायुतीतून बाजूला ठेवून राष्ट्रवादी भाजप युतीने आपले उमेदवार उभे केले आहेत. महाविकास आघाडी तसेच राष्ट्रवादी भाजप युतीला सामोरे मंत्री भरतशेठ गोगावले व विकासशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिंदेची शिवसेना सरसावली आहे. महाविकास आघाडी राष्ट्रवादी भाजप युतीसमोर शिवसेना एकटी लढत देत असताना देखील शिवसेनेचा धसका राष्ट्रवादी भाजप युती घेताना दिसत आहे. राष्ट्रवादी भाजप युतीकडून चक्क मंत्री भरतशेठ गोगावले यांचा जुना व्हिडिओ उमेदवारांच्या प्रचारासाठी सोशल मीडियावर वापरताना दिसत आहेत. इंस्टाग्रामवर एन सी पी महाड विधानसभा या ऑफिशियल पेजवर देखील मंत्री भरतशेठ गोगावले यांचा व्हिडिओ पोस्ट करण्यात आले आहे. मंत्री भरतशेठ गोगावले यांचा सोशल मीडियावरील व्हायरल व्हिडिओ लोकसभेच्या निवडणुकीतील महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारसभेतील असल्याचे शिवसैनिकांकडून बोलले जात आहे.
पण विसरायचं नाही नंतर. आताच आपल्याला निव- निवडणुकीवरती चिन्हावरती बटन दाबायचे ते कशावरती? घड्याळ.